नमस्कार मंडळी, तर आपण आज लहान मुलींचं, आता तुम्हाला दोन अडीच वर्षाच्या मुलीचं स्कर्ट शिवायचे, तर ते आपण कसं कापायचं ते आपण पाहूयात. तर आज आता पहिल्यांदा काय करायचे, तुम्ही तुम्हाला जे कापड शिवायचे ते हातरायचं आणि ते हातरल्यानंतर आता हे बघा, जर उंची मोजून घ्यायची म्हणजे कमरेपासून खालीपर्यंत तुम्हाला कुठपर्यंत शिवायचे, घोट्यापर्यंत शिवायचे का वरती शिवायचे, तर ते पहिल्यांदा उंची घ्यायची. आणि उंची आता हे बघा, इथं तिची उंची किती घेतलेली मी, हे बरोबर समान करायचं. हं? आता इथं मी सोळा घेतली म्हणजे अर्धा इंच फक्त मी एक्स्ट्रा घेतली, साडे पंधरा उंची. अर्धा इंच कशासाठी आपल्याला इथं नेपानंतर करायचं आहे जोडण्यासाठी, तर त्याच्यासाठी घेतली. आणि इथं चार मी एक्स्ट्रा घेतले. म्हणजे हे बघा काय करायचं, आता जेवढी रुंदी तुमची कमरेची, ही पूर्ण आपली कमरेची रुंदी झाली म्हणजे किती, अशी गोल मोजून घ्यायची तुम्ही, पंधरा सोळा जी लहान मुलींची येईल ना ती कमरेची उंची अशी मोजून घ्यायची. आता ही ना ही बरोबर मी जेवढी रुंदी अशी कमरेला लावून बघितलेली ती तुम्ही लावून बघायची आणि ती उंची इथं टाकायची. आता हे बघा इथं किती ही रुंदी कमरेची, तर इथं सोळा रुंदी. मग आता ही सोळा आपल्याला हे बघा ह्याच्यात किती चार भाग घेतलेत मी, म्हणजे हे दोन भाग आणि हे खालचे दोन भाग. आता मी ह्याला आपल्याला फक्त एक साईडनीच जोड द्यायचा आहे, म्हणजे हा ना हे बघा इथून असा ही जोड येणार एक साईडने प्लेटा मारल्यानंतर, कारण ह्याला प्लेटा मारून घ्यायच्यात आपल्याला स्कर्ट शिवायचे प्लेटांचं, म्हणजे वरती टॉप शिवायचा किंवा ब्लाऊज शिवायचा, म्हणजे तुमच्या आवडीनुसार. तर आता खालच्या बाजूला तर हे बघा इथं एकदम पॅक केलेलं आहे, इथं पिकोचं आलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला हे राहते, म्हणजे चांगलं राहते. आता हे आता मी काय करणार आहे, कट करून घेणार आहे आणि हे बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं असं आणि त्याच्यानंतर कट करायचे. आता बरोबर मी हे बघा खालून जेवढी उंची आहे तेवढी मी टाकून घेतलेली, असं मार्किंग करून घ्यायचं. आणि ही जी आडवी ना ती पण हे बघा अशी सरळ तुमची रेषा आहे ती आखून घ्यायची. हा भाग काय करायचा आहे आता, हा कट करून घ्यायचा आहे. हे बघा कधी बी कापड कापताना असं हात ठेवायचा म्हणजे काय होतं माहिती का, कापड आहे ना ते हलत नाही. आता हे बरोबर हे बघा हे कट झाले. हं आता हे कट झाल्यानंतर हे बरोबर आपल्याला तुम्हाला मी शिवताना पण दाखवल की कशा पद्धतीने शिवलंय त्याला. आणि आता ह्याची आपल्याला नेपावरती घ्यायचं आहे, तर आपल्याला वरती दुमडायला आणि असं खाली, तर ती एकूण किती घ्यायचं आहे बघा, इथं तीन घ्यायचं तुम्ही, म्हणजे आता इथं खाली ही दीड हां आणि ही दीड असं बरोबर हे बघा असं दुमडण्यात जाते, खाली अर्धा अर्धा इंच आणि मग इथं छोटासा तुमचा नेपा असा तयार होते. कारण हे शिवून घेतल्यानंतर तुम्ही कापून घ्यायचा. ह्याला काय करायचं हे बघा, इथं पहिल्यांदा हे टाकले, हं तर हे टाकल्यानंतर बरोबर हे बघा अशा अशा प्लेटा ही बरोबर एक एक इंचाच्या प्लेटा मारत जायच्या किंवा अर्ध्या इंचाच्या, जर तुम्हाला लहान मारायच्या असतील तर लहान, अशा बरोबर हे बघा अशा एक एक प्लेट धरायची आणि बरोबर अशा प्लेटा बरोबर आपली जेवढी कंबर आहे ना तेवढ्यापर्यंत मोजून प्लेटा मारायच्या. आता तुमची सतरा असेल, अठरा असेल किंवा एकोणीस असेल, जेवढी कंबर असेल तेवढी प्लेटा मारल्यानंतर तुम्ही त्याची रुंदी बघायची की किती रुंदी आली, मग बरोबर तुमचं कमरेचा वरच्या साईडला घेर येतोय. आणि ते प्लेटा मारल्यानंतर आपल्याला ह्याचं तीन इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि हा भाग आपल्याला कापून घ्यायचा, म्हणजे किंवा दुसरं तुम्हाला लावायचं असेल वरती पट्ट्याला तरी सुद्धा तुम्ही लावू शकताय. आता मी तुम्हाला शिवल्यानंतर सुद्धा मी नंतर शिवताना दाखवलं. आता हे आधी प्लेटा मारून घेतल्या ना, मग परत त्याला वरती नेपा करणार, म्हणजे तीन इंचाची घेऊन पट्टी, जर ह्याचा तुम्हाला करायचा असेल किंवा असं आता हा करायचा आहे समजा नेपा, तरी पण आता ही असं आपण जॉईन करायचं. आता हे गोल्डनचं त्याला येते हे बरोबर, हे बघा साडीचं असं त्याला टाकल्या जाते. आपण एक आतल्या साईडने शिवून घ्यायचं, तुम्हाला शिवताना पण मी दाखवल की कशा पद्धतीने शिवलंय ते.
आता हे बघू शकता, हे बघा इथे ना हे बरोबर, हे बघा हे असे कापड धरायचं आणि अशी प्लेट मारायची. आता इथं मी हातामध्ये खिळा घेतलाय आणि इथं कडेला अशी टिप मारायची. बघा वरच्या साईडनी टिप घ्यायची, परत इथं बरोबर अशी प्लेट घ्यायची. हे बघा हे खाली घालवायचं, एक एक इंचाच्या अशा प्लेटा मारायच्या. हे कापड ह्याच्याबरोबर खाली आलं पाहिजे, म्हणजे थोडंसं खाली सरकवायचं, म्हणजे एका प्लेटवरती दुसरी प्लेट गुंतल्या जाते. तर ही सगळ्या प्लेट आपण अशाच मारून घ्यायच्यात. ही बरोबर आधीच्या प्लेटच्या त्याच्या खाली गुंतवायची थोडीशी. आता हे तुम्हाला मारल्यानंतर पण मी असं दाखवते पाठीमागच्या साईडनी. आता हे बघा हे पाठीमागच्या साईडनी असं येतं. हे बघा आणखीन तुम्हाला पुढं मारल्यानंतर पण बघा तुम्ही थोडंसं हे कसं दिसतंय ते. अशी प्लेट मारून घ्यायची सगळ्या, म्हणजे आपलं स्कर्ट व्यवस्थित तयार होते. ही प्लेट बघा तुम्ही कशा दिसते तिथं. ही प्लेट त्याच्या खाली इथं गुंतली पाहिजे, ही पुढची प्लेट त्याच्या खाली गुंतली पाहिजे, म्हणजे पहिल्या प्लेटीच्या खाली दुसरी गुंतली पाहिजे, दुसरीच्या अशी तिसरी गुंतली पाहिजे. तर हे सगळ्या अशाच मारून घ्यायच्या. हे बघा हे अशा पद्धतीनं अशा प्लेटा मारल्या. हे बघा तुम्ही बघू शकताय अशा प्लेटा तयार झाल्या. तर हे प्लेटा तयार झाल्यानंतर काय करायचं माहिती का, हे बरोबर आपण हे घेतले, ह्याला हे काट घेतले जोडायला. तर हे काट घेतल्यानंतर इथून जोडायचे, म्हणजे काय होते माहिती का, आता इथं आपण नंतर सगळं असं ही नेपा जोडल्यानंतर जॉईन करायचे. आता मी पहिल्यांदा हे बघा ह्याला असं पॅक करून घेते, म्हणजे काय होते माहिती का, हे असं आपल्याला दोरे निघणार नाहीत. तर आता हे पॅक केल्यानंतर हे बघा इथून ही असे टिप मारून घ्यायची, ही बरोबर असं पकडायचं आणि हे पकडल्यानंतर खालचं आपल्याला नंतर जॉईन करायचे. आता हे बरोबर हे बघा असे ह्या प्लेटाच्या वरच्या बाजूनेच बरोबर आपल्याला हे बघा असं एवढं मार्जिन धरायचं हे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी. आणि इकडे बघा तुम्ही हे अशा पद्धतीने आता तुम्हाला मी टिप मारल्यानंतर पण दाखवते की कसं तयार झाले ते. तुम्हाला जर शिवायचं असेल कोणाला घरच्या घरी स्कर्ट साडीचा, आता ही साडीच आहे तर त्या साडीचं कापलेलं बरोबर असं एक लेवलनी हे करून घ्यायचं, टिप मारून घ्यायची, वाकडं तिकडं मारायचं नाही. आता आपल्याला इकडं पण दुमडायचे, त्याच्यामुळे थोडंसं पुढे ठेवून टिप मारायची.
आता मी तुम्हाला हे बघा, हे बघू शकता, हे बघा तुम्ही आता ही अशी टीप मारली. तर आता काय करायचं माहिती का, हे ना आपल्याला असं जॉईन करायचे, हे असं परत आतमधनं टीप मारून घ्यायची. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ही बरोबर आपण इकडनं मारली का नाही टीप, परत आता इथनं मी हे जे वरचं आपण नेपाला कापड घेतलं होतं का नाही, ते पण मी थोडंसं दुमडून पाव इंच दुमडून अशी टीप मारून घेतली. आता ती टीप मारल्यानंतर काय करायचं माहिती का, हे नेपाचं आहे ना, हे बघा हे आपल्याला वरती दिसू नये, तर त्याच्यासाठी काय करायचं, बरोबर या नेपावर असं घ्यायचं आणि आता इथून ह्याला किनार मारायची. म्हणजे काय होतं माहिती का, दोन्ही साईडने तुम्हाला हे दिसणार ना, व्यवस्थितच दिसणार ते फिनिशिंग तुमचं. म्हणजे आता आतमध्ये गेलं की काही तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्ही आता हे बघा, टीप मारल्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता, म्हणजे कुठल्या साईडने जरी तुम्ही फक्त एवढंच की आता ही साडीची ही आतमध्ये उलटी साईड येते, नाहीतर जर एकसारखा कलर असेल ना तुम्हाला तर तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा स्कर्ट तुम्हाला आता ह्याला सुंदर प्रकारे नाडी एक शिवायची, त्या नाडीला पण आपण लटकन करायची, तर तुम्हाला विकतच्यापेक्षा सुद्धा ही सुद्धा भारी स्कर्ट तयार होते. आता तुम्हाला टीप मारल्यानंतर पण तुम्ही बघू शकताय, हे बघा आता ही आतली बाजू आणि ही ही बाहेरची बाजू, हे बघा आता ही बाहेरची बाजू आपली तर अशी बघू शकता. आता तुम्हाला मी कशी मारायची, परत आता हे आपण उलट बाजूने घ्यायचं बरं का, आणि हे बघा खालून अशी टीप मारायची इथं फक्त तुम्ही इथं अर्धा अर्धा इंच सोडून आणि नेपा सोडून द्यायचा, इथपर्यंत टीप मारायची. आता इथं आपल्याला ही केल्यानंतर नाडी केल्यानंतर बंद केल्यानंतर म्हणजे बांधता येते. तर मी तुम्हाला टीप मारल्यानंतर पण दाखवते. बघा अशा प्रकारे तयार झाले एवढ्या उंचीचं आहे बघा स्कर्ट हे दोन वर्षाच्या मुलीला बास होते. तर हे वरती मी असं नेपा तयार केलाय, बघा बघू शकताय तुम्ही. आणि ह्याला हे करून इथं लटकन तयार केले ते इथं, हे बांधल्यानंतर बरोबर इथं असं आपण बांधल्यानंतर असं तयार होतं. हे बघा इथं बांधायचं, जसं आपण एक गाठ देतो किंवा एक हसड गाठ अशी मारायची आणि आतल्या ह्या सगळ्या प्लेटा मारून त्याच्यानंतर एक साईडने जॉईंट आलाय, हे बघा ह्याला टिप मारून नंतर ओव्हरलॉक केले. ही आतली बाजू हे बघा, ही एक साईडने जॉईंट आलाय आणि आतल्या बाजूने पण हे बघा आता ही उलटी बाजू, तर नेपा दिसतोय का बघा आतल्या बाजूने पण आणि बाहेरच्या बाजूने पण. तर अशा प्रकारे लहान मुलींचा तुम्ही स्कर्ट शिवू शकता. तर कसा वाटला तो पण सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नंतर अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.